तब्बल 10 वर्ष प्रेक्षकांना पोट धरून हसायला भाग पडणारा शो म्हणजे चला हवा येऊ द्या. हा शो आता प्रेक्षकांच्या भेटीत नव्या रूपात येतोय. 10 वर्ष डॉक्टर निलेश साबळे यांनी या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळली. मात्र नव्या सीझनमध्ये आता अभिनेता अभिजित खांडकेकर ही जबाबदारी सांभाळणार आहे. त्याच्यासोबतच दमदार कलाकार प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी सज्ज झाले आहेत. या शोमध्ये श्रेया बुगडे, गौरव मोरे, प्रियदर्शन जाधव, कुशल बद्रिके आणि भारत गणेशपुरे या कलाकारांची वर्णी लागलेली असून हा सीझन 26 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. कॉमेडीचा गँगवॉर गाजणार,महाराष्ट्र आता खळखळून हसणार अशी पोस्ट शेअर करत झी मराठीने नव्या शुभारंभाची घोषणा केली असून चला हवा येऊ द्याच्या नव्या प्रोमोवर नेटकऱ्यांसह मालिका विश्वातील कलाकारांनी देखील कौतुकांचा वर्षाव केलाय. हा शो शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे या नव्या सीझनला घेऊन तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.